Audio Jungle.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर अंतर्गत तालुका शाखा शिरोळ, शहर शाखा कुरुंदवाड येथे सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांचे जीवन व कार्य याविषयी माहिती केंद्रीय शिक्षक व कोल्हापूर जिल्ह्याचे सरचिटणीस संतोष भुयेकर यांनी विशद केले. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे महिला संरक्षण उपाध्यक्षा व DO Harshvardhana Bhuyekar व स्नेहल कडाळे यांनी भैय्यासाहेब एक संघर्ष जीवन याविषयी माहिती दिली. यावेळी कार्यक्रमाचे कुरुंदवाड भारतीय बौद्ध महासभेचे शहर अध्यक्ष, शहर शाखा अध्यक्ष धम्मपाल ढाले होते. यावेळी जिल्हा कार्यालय सचिव सूर्यकांत ढाले, तालुका अध्यक्ष बबन कांबळे, तालुका महिला संरक्षण उपाध्यक्षा पूनम ढाले, शांतीसम्राट कडाळे, संजय ढाले, अर्जित कांबळे, राहुल ढाले, भूषण ढाले, सूरज शिंदे, सुशांत ढाले, विनायक कांबळे, वीरेंद्र कडाळे, प्रथमेश ढाले, कुणाल कांबळे, आनंदा ढाले, जयदीप मधाळे, दीपक ढाले, शशिकांत ढाले, अनिकेत गोरे, सविता ढाले, स्नेहल कडाळे आणि अनिता रत्नाकर, अनुसया ढाले, पुष्पा ढाले, बेबीताई ढाले, ललिता खांडेकर आदी महिला आणि पुरुष उपासक उपासिका उपस्थित होते. BSI न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.